महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबराव फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झाला. खरोखरच आपण भाग्यवान आहोत. तर डॉक्टर छत्रपती शाहू महाराजांचा जन्म 1874 मध्ये घाटगे कुटुंबामध्ये झाला. त्यांचं मूळचं नाव यशवंत आणि ते ज्यावेळी 10 वर्षाचे होते, कोल्हापूर संस्थानात त्यावेळी त्या राजघराण्यामध्ये वारस नव्हता, म्हणून 10 वर्षाच्या यशवंतास कोल्हापूरच्या संस्थानिकात वारस म्हणून घेण्यात आले साधारण 1884 मध्ये. आणि त्याच्यानंतर 1894 मध्ये शाहू महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि त्याच्यानंतर कोल्हापूर संस्थानाचं कामकाज त्यांनी 1922 सालापर्यंत केलं. शाहू महाराज यांची जयंती आपण आज खऱ्या अर्थाने का साजरी करतोय, तर महात्मा फुले यांना आदर्श मानून खऱ्या अर्थाने बहुजन समाजाचं कार्य करण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. त्या काळामध्ये अतिशय जातीभेद असताना त्या काळामध्ये अस्पृश्य समाजासाठी, बहुजन समाजासाठी अतिशय मोलाचं काम हे शाहू महाराजांनी त्यावेळी केलेलं आहे. प्रत्येक जाती धर्मासाठी पूर्वी शिक्षण घेण्याचा अधिकार फक्त उच्चवर्णीयांना आणि ब्राह्मण समाजाला होता, परंतु शाहू महाराजांनी शैक्षणिक कार्य एवढं मोठं केलेलं आहे की फक्त मुलांना त्यांनी शिक्षण दिलं नाही, ग्रामीण भागातल्या मुलांना फक्त शिक्षण दिलं नाही, तर त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून अनेक जाती धर्मांचे हॉस्टेल्स त्यांनी सुरू केले त्या काळामध्ये. त्याचबरोबर शाहू महाराजांची ज्यावेळी 1920च्या दरम्यान मानगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट झाली, त्यावेळी अस्पृश्य समाजाला हा एक नेता, मोठा नेता लाभलेला आहे या शब्दामध्ये शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कौतुक केलं. त्याचबरोबर शाहू महाराजांनी जे शैक्षणिक कार्य केलेलं आहे, सामाजिक कार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना राजश्री ही पदवी देण्यात आली. म्हणून शाहू महाराजांचा उल्लेख करताना आपण राजश्री शाहू महाराज असं आपण करतो. तर असे हे थोर शाहू महाराज 1922 पर्यंत त्यांनी राज्यकारभार सांभाळला आणि खऱ्या अर्थाने बहुजन समाजासाठी कार्य करण्याचं काम त्यांनी अतिशय छान पद्धतीने केलं. त्यांचे विचार आपण आचरणात आणून आपण सुद्धा ते काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि खरोखरच जी.एम. मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेने त्यांची जयंती खरोखरच चांगल्या पद्धतीने साजरी केलेली आहे. कारण फक्त फोटोला हार न घालता त्यांनी शैक्षणिक कामासाठी आपल्या शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून खऱ्या अर्थाने आज शाहू महाराजांची जयंती साजरी झाली असं म्हणायला हरकत नाही. त्यांचा विचार आज आपल्यामध्ये रुजलेला आहे हे यावरून दिसून येतं. जी.एम. मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेने आम्हाला आमच्या शाळेतील शेख सर, महावीर आळंदकर असतील, त्याचबरोबर आमचे विद्यार्थी असतील, या सर्वांना इथं बोलवलं, त्याबद्दल संस्थेचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि संस्थेने अशा यापुढेही अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्य वाटपाचे कार्यक्रम असेच सुरू ठेवावेत असं मी त्यांना आवाहन करेन. धन्यवाद.
धन्यवाद सर.